नगरपालिकेचा भोंगळ कारभार, नागरिक त्रस्त. चाळीसगाव शहरातील जुना मालेगाव रोड, राखुंडे मळा, प्लॉट नंबर एकोणसाठ साठच्या आजूबाजूला प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून लहान मुलांच्या खेळण्याच्या ठिकाणी व वृद्धांसाठी बसण्यासाठी आवश्यक सुविधांचा अभाव आहे. नागरिकांनी वारंवार नगरपालिकेकडे निवेदने दिली असली तरी समस्यांचे निराकरण झालेले नाही.
आम्ही प्रभाग क्रमांक अ, आठमधील रहिवासी आहोत. त्या ठिकाणी साधारणतः श- अ, एकशे चौतीस नाही चौतीस साधारणतः रहिवासी आहे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी अतिशय घाण आहे आणि आमच्या ज्या एरियाचा जो ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी सर्व घाण ज जमलेली आहे आणि इतर ठिकाणी शेणाची घाण पडते त्या ठिकाणी त्या ठिकाणी लहान मुलांचं आरोग्य इतकं धोक्यात आलेलं आहे. आणि तीन वेळेस आम्ही अ, नगरपालिका पालिकेला प्र हे दिलेलं आहे, प्र प्रकरण दिलेलं आहे, पण ते कोणत्याही प्रकारची कार्यवाही कार्यवाही झाली नाही. आता ह्या महिला आलेल्या आहे सगळ्या, यांनी सांगितलं आहे की आता जर याची कार्यवाही झाली नाही तर त्या ठिकाणी अ, नगरपालिकेमध्ये कचरा फेकू आंदोलन आम्ही करणार आहे.
या या याच्या निवे- निवेदनावरती आमची जर कारवाई जर नाही केली गेली तर आम्ही सगळे मिळून इथं कचरा आंदोलन त- करणार आहे सरांच्या ऑफिसला येऊन.
नागरिकांनी उपमुख्य अधिकारी आशिष लोकरे यांना दिलेल्या निवेदनात या परिसरात त्वरित साफसफाई करून मुलांसाठी खेळणी आणि वृद्धांसाठी बाके बसवण्याची मागणी केली आहे. मात्र अनेक प्रयत्न करूनही समस्या सुटत नसल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी नागरिकांनी जर समस्यांवर तोडगा निघाला नाही तर मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनात कचरा फेकण्याचा इशारा दिला आहे. नगरपालिका प्रशासन रहिवाशांची दखल घेणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. यावेळी शिवसेना प्रमुख सागर चौधरी आणि परिसरातील रहिवासी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.